एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, गर्व से कहो हम हिंदू है किंवा आज जे काय मशाल चिन्हावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष निवडणूक लढवतो आहे त्यामध्ये हिंदू हा तुझा धर्म असा एक शब्दप्रयोग आहे. आता हे पुन्हा एकदा म्हणजे 1987चा काळ म्हणजे साधारण आपल्याला लक्षात येत असेल की 37 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने थोडंसं आपल्याला इतिहासात जावं लागेल. याचं कारण आहे की 1987मध्ये पोटनिवडणूक झाली होती विल्हेपार्ले मतदारसंघामध्ये, म्हणजे मुंबईतील विल्हेपार्ले मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी पोटनिवडणूक होत होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यावेळचे महापौर म्हणजे शिवसेनेचे महापौर रमेश प्रभू हे निवडणुकीला उभे होते. आता त्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणूक असल्यामुळे बाकी काय संपूर्ण देशामध्ये कोणत्याही प्रकारचं निवडणुकीचं वातावरण नव्हतं. त्या पोटनिवडणुकीसाठी विद्यमान महापौर असल्यामुळे त्यांना उमेदवारी दिली गेली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी रमेश प्रभू यांच्या प्रचारासाठी विलेपार्लेमध्ये एक सभा घेतली. त्या सभेमध्ये बाळासाहेबांनी एक घोषणा दिली. ती घोषणा होती, गर्व से कहो हम हिंदू है आणि हिंदू मतांनी एकत्रित येऊन रमेश प्रभू यांना विजयी करा, अशा प्रकारचं एक त्यांनी आवाहन केलं होतं. आता त्या आवाहनाचा इम्पॅक्ट असा झाला की त्या निवडणुकीमध्ये रमेश प्रभू हे विजयी झाले. म्हणजे 1987 ते 1988 या दरम्यानच्या काळामध्ये जी निवडणूक झाली होती ती त्या पोटनिवडणुकीमध्ये रमेश प्रभू जे महापौर होते ते विजयी झाले आणि त्यांनी त्यावेळी congress चे म्हणजे दिग्गज नेते असलेले जे उमेदवार होते प्रभाकर कुंटे, हे प्रभाकर कुंटे हे खूप मोठं नाव होतं congress मध्ये. त्यांनी धारावीमधून सुद्धा आमदारकी निवडून आले होते. त्यानंतर अजून 2 ठिकाणून ते आमदार झाले होते. तसेच ते गृहनिर्माण राज्यमंत्रीसुद्धा होते. असं असतानासुद्धा त्या प्रभाकर कुंटे यांचा पराभव रमेश प्रभू या नवख्या उमेदवाराने केला आणि त्यामुळे ती निवडणूक ही ऐतिहासिक बनली होती. आता ऐतिहासिक बनण्याचं कारण हे होतं की प्रभाकर कुंटेंसारख्या दिग्गज उमेदवाराला जी त्यांनी पाणी चारलं होतं डॉक्टर रमेश प्रभू यांनी, त्यानंतर त्या निकालाच्या विरोधात प्रभाकर कुंटे हे मुंबई हायकोर्टामध्ये गेले आणि त्या निकालाला त्यांनी आव्हान दिलं. त्या निकालाला आव्हान करतेवेळी त्यांनी जो मुद्दा मांडला त्यामध्ये होतं की Representation of the People Act 1951 त्या अंतर्गत सेक्शन 123च्या अन्वये कोणताही उमेदवार किंवा कोणताही पक्ष हा धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर किंवा पंथाच्या नावावर मत नाही मागू शकत. दोन धर्मामध्ये वितुष्ट येईल किंवा दोन धर्मामध्ये थोडंसं नाराज येईल अशा प्रकारचं वक्तव्य किंवा भाषण करू शकत नाही. त्या गोष्टीचा दाखला देत Representation of the People Act 1951च्या 123 अन्वये प्रभाकर कुंटे यांनी मुंबई हायकोर्टामध्ये या निकालाला म्हणजे डॉक्टर रमेश प्रभू यांच्या विजयाला चॅलेंज केलं. आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की 87-88ची निवडणूक, त्यानंतर 90ची निवडणूक झाली. 90 ते 95च्या निवडणुकीमध्ये सुद्धा डॉक्टर रमेश प्रभू हेच दुसऱ्यांदा विलेपार्ले मतदारसंघातून निवडून आले. मात्र तो जो काय मुंबई हायकोर्टाचा जो ज्यामध्ये प्रभाकर कुंटे यांनी त्या रमेश प्रभू यांच्या निकालाला आव्हान दिलं होतं, त्या निकालाच्या त्या एकूण मुंबई हायकोर्टानंतर ती केस सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक ऐतिहासिक जजमेंट सुप्रीम कोर्टाने पास केलं की धर्माच्या नावावर कुणी मतं नाही मागू शकत, धर्माच्या नावावर कुणीही कुठलाही पक्ष हा राज्य करू शकत नाही. दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये किंवा दोन पंथामध्ये जर तेढ निर्माण करण्याचा असा जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. आणि त्या अनुषंगानेच 1996 साली, म्हणजे एक क्रोनॉलॉजी आपण समजून घेतली पाहिजे, 87-88 सालची ती निवडणूक आहे, 2 वर्षाची ती पोटनिवडणूक, त्या पोटनिवडणूक रमेश प्रभू जिंकणार. जिंकल्यानंतर 1990 साली पुन्हा निवडणूक होते, ते 90 ते 95 रमेश प्रभू हे आमदार असतात. हे झाल्यानंतर 87च्या निवडणुकीचा निकाल सर्वोच्च न्यायालय 1996 साली म्हणजे जवळपास 10 वर्षानंतर देतं. आणि तो निकाल हा ऐतिहासिक एवढ्यासाठीच असतो की बाळासाहेब ठाकरे म्हणजे ज्यांनी ही घोषणा दिली होती, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि जे या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये या मतदारसंघातून उमेदवार होते ते डॉक्टर रमेश प्रभू, म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि रमेश प्रभू या दोघांनाही 6 वर्ष मतदानावरती त्यांना बंदी घालण्यात आली. तसेच 6 वर्ष ते दोघंही कोणती निवडणूक लढू शकत नाही अशा पद्धतीचा ऐतिहासिक निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी दिला होता. स्वाभाविक होतं की बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या जीवनामध्ये कोणतीही निवडणूक लढवलेली नव्हती, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचा निवडणूक लढवण्याचा प्रश्न नव्हता. मात्र 96 ते 2001 ही 6 वर्षे जी आहेत यामध्ये ज्यावेळी एकदा लोकसभेची, एकदा विधानसभेची आणि एकदा महापालिकेची निवडणूक लागली होती, त्या निवडणुकीमध्ये shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मतदानाचा हक्क बजावता आला नव्हता, त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलं होतं. त्याच पद्धतीचा प्रकार हा डॉक्टर रमेश प्रभू यांच्यासाठी झाला होता. त्यांनाही मतदानावरती बंदी होती, तशी त्याने 96च्या नंतरची निवडणूक त्यांना लढवता येत नव्हती. त्यामुळे गर्व से कहो हम हिंदू है.